So welcome back all, and we are already late. So without any delay, let's start today's daily editorial analysis. 15 Jan 2026. So good morning all. So let's start our first reading first. Okay, so despite resistance difference on global geopolitical issues, India and Germany are increasingly recognizing the need to strengthen their strategic convergence. Despite म्हणजे जे आपण इथे बघतोय की आता it's not working. Hope it will work. काम नाही करत आहे. Okay, it is working. हा, डिस्पाईट म्हणजे हा एक काय आपल्याला अपोजिट टोन, जे दोन सेंटेन्स मधलं एक कॉन्ट्राडिक्शन आपल्याला दाखवतो. सो let see की काय येते. डिस्पाईट म्हणजे असं असूनही ग्लोबल जिओपॉलिटिकल इश्यूज, जे ग्लोबल जे आपले काय वैश्विक जिओपॉलिटिकल म्हणजे भूगोलिक पॉलिटिकल म्हणजे राजकीय इश्यूज आहेत जे, ते India and Germany are increasingly recognizing, India and Germany continuously म्हणजे इन्क्रीजिंगली मीन्स कंटिन्युअसली, रिकग्नायझिंग म्हणजे काय आहे की त्याला मान्यता देत आहे. The need to strengthen की गरजेचं आहे मजबूत करणे, स्ट्रेंथन मीन्स what, मजबूत करणे त्यांचे स्ट्रॅटेजिक कन्व्हर्जन्स, कन्व्हर्जन्स म्हणजे एकत्रित येणे, एकामेकांशी संबंध स्थापित करणे. ओके, सो हे कन्व्हर्जन्सबद्दल बोलत आहे. Then their position on Russia, त्यांची जी रशियावर जी पोझिशन आहे, एक मिनिट, त्यांची जी पोझिशन आहे रशियावर, particularly after the invasion of Ukraine remains distinct. जे त्यांची पोझिशन आहे रशियावर जनरल पर्टिक्युलरली कशाबद्दल, नंतर जे युक्रेनचं जे त्यांनी आक्रमण केलं रशियाने, रिमेन डिस्टिंक्ट म्हणजे ते तरी पण वेगळीच राहिलेली आहे. So yet evolving global uncertainties, तरी पण ठीक आहे, आपण आज डायरेक्टली रीड करूया फास्ट. थोडं टेक्निकल ग्लिच येते कंटिन्युअसली, सो आपण त्यामुळे लेट होतो, but let start without wasting any time. Again resume.
ओके, सो मग हे काय, येट इव्हॉल्विंग ग्लोबल अनसर्टनिटीज, म्हणजे जे आता इव्हॉल्व्ह होत आहे, म्हणजे जे वाढत आहेत कंटिन्युअसली, तयार होत आहेत ग्लोबल अनसर्टनिटीज म्हणजे वैश्विक अनिश्चितता, म्हणजे पॉलिटिक्समध्ये, have compelled म्हणजे त्यांनी मजबूर केलं आहे both capitals to prioritise, capitals म्हणजे जर्मनीची बर्लिन, इंडियाची new Delhi, to prioritise pragmatic, pragmatic म्हणजे प्रॅक्टिकल आणि प्रायोरिटाईज म्हणजे त्याला प्राथमिकता देणे, कॉपरेशन जे सहकार्य, ओव्हर आयडिओलॉजिकल अलाइनमेंट. जरी तुमचं आयडिओलॉजिकल अलाइनमेंट वेगळं असेल तरी पण त्यावरती जाऊन तुम्हाला एकमेकाला सहकार्य करणे गरजेचं आहे. म्हणजे पॉलिटिकल, सॉरी, आयडिओलॉजिकल अलाइनमेंट म्हणजे इंडियाचं रशियावर स्टान्स वेगळं आहे आणि जर्मनीचं वेगळं आहे. इंडिया मे बी याच्यामध्ये न्यूट्रल पोझिशनवर आहे आणि जर्मनी रशियाला क्रिटिसाइज करत आहे. सो असे तुमचे जरी आयडिओलॉजिकल स्टान्स वेगळे आहे तरी पण तुम्हाला त्याच्यावरती येऊन प्रॅक्टिकल कॉपरेशन <coughs> करणे गरजेचं आहे. फॉर बर्लिन <coughs> रिकॅलिब्रेटेड म्हणजे बर्लिनसाठी रिकॅलिब्रेटेड म्हणजे नव्याने जाचून पडताळून it's energy dependence and त्याची जे ऊर्जेवर जे डिपेंडन्स आहे, एनर्जी म्हणजे coal sector, petroleum, and redefining its आणि परत तिची परिभाषित करणे, its role in Europe's security, युरोपच्या सिक्युरिटीमध्ये त्याचा रोल नव्याने त्यांनी डिफाईन करणे, आर्किटेक्चर रिमेन अर्जंट टास्क आणि ते एक म्हणजे अर्जंट टास्क राहिलेलं आहे. न्यू दिल्ली मीन वाईल, जे नवीन दिल्ली आहे, मीन वाईल तरी पण या मधामध्ये फेसेस सस्टेन्ड, हे काय faces sustained pressure from Western partners over energy choices. New Delhi काय करत आहे? एक सस्टेन प्रेशर म्हणजे दबाव वेस्टर्न कंट्रीजकडनं एनर्जी चॉईसेसवर फील करत आहे किंवा फेस करत आहे. म्हणजे इंडिया रशियाकडनं पेट्रोल घेतात, यासाठी वेस्टर्न कंट्रीज इन्क्लुडिंग USA वगैरे पण त्यांना काय करते की प्रेशराईज करताय की तुम्ही त्यांच्याकडे नको घ्या. अलॉंग साईड सोबतच growing security concerns आणि याच्यासोबतच सिक्युरिटी कन्सर्न आहे emanating from its neighbourhood, specially with China. म्हणजे न्यू दिल्लीवर प्रेशर आहे की तुम्ही आपलं जे एनर्जी सेक्टरवर जे डिपेंडन्स आहे किंवा जे तुम्ही चॉईस करत आहे कुठून इम्पोर्ट करायचं ते तुम्ही चेंज करा, असं प्रेशर वेस्टर्न कंट्रीजवरून आहे. आणि सोबतच सिक्युरिटी चॅलेंजेस आहेत इंडियासमोर जे कुठून येतात त्याच्या नेबरिंग कंट्रीजमधून, स्पेशली आता चायना, पाकिस्तान तर आहेच. Against this backdrop, हे सगळं असताना बॅकड्रॉप म्हणजे असं हे एक काय म्हणू शकतो, जे काही बॅकड्रॉप्स आहेत किंवा काही असे चॅलेंजेस आहेत किंवा कमतरता आहे. The recent visit of German Chancellor Friedrich Merz and his talks with Prime Minister Narendra Modi underscores the value both sides attach to a resilient bilateral partnership. हे सगळं असूनही, इतके सारे चॅलेंजेस किंवा आपल्याकडे काय की निगेटिव्हिटी, आपण काहीतरी कमतरता असूनही, जे आता मागेच जे जर्मन चान्सलर फ्रेडरिक मर्झचे जे भारत दौरा होऊन गेला, त्याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी आणि त्यांची जे टॉक झाली, त्याच्यामध्ये त्यांनी अंडरस्कोर केलं दोघांनी मिळून की म्हणजे अधोरेखित केलं की जे व्हॅल्यूज जे त्यांच्या बायलेटरल म्हणजे द्विपक्षीय संबंधासाठी जे जोडल्या गेले आहेत ते महत्त्वाचे आहे. Then Germany remains India's largest trading partner within the European Union, even though Berlin's trade with China significantly outweigh its economic engagement with New Delhi. जर्मनीचं काय म्हणताय की इंडियासोबत जे लार्जेस्ट, म्हणजे जर्मनी हा लार्जेस्ट ट्रेडिंग पार्टनर आहे इंडियाचा इन युरोपियन युनियनमध्ये. जे युरोपियन कंट्रीज आहेत, त्यांचं युनियन आहे, त्याच्यापैकी जे वेगवेगळे कंट्रीज आहेत त्यापैकी जर्मनी म्हणजे सर्वात मोठा हा त्याचा इंडियाचा ट्रेडिंग पार्टनर आहे. तरी पण इवन दो बर्लिन्स ट्रेड, जे बर्लिनचे जे व्यापार आहे ते चायनासोबत सिग्निफिकंटली आउटवे म्हणजे लक्षणीय विलक्षणीयरित्या ते भारी पडतं its economic engagement with New Delhi, म्हणजे न्यू दिल्लीपेक्षा ते जास्ती आहे तरी पण त्यांचं चायनासोबत व्यापार, असं त्याचा म्हणण्याचा अर्थ आहे. Both leaders reiterated their support for concluding the India-EU free trade agreement, viewing it as a mechanism to deepen supply chain resilience, promote green transition initiative, and facilitate technology transfer. दोन्ही लीडरनी रिइटरेटेड म्हणजे परत उच्चारण केलं त्याचं there support, म्हणजे त्यांचं सपोर्ट कशासाठी? लवकर संपन्न करणे, कंप्लीट करणे इंडिया आणि युरोपियन युनियनचं फ्री ट्रेड ॲग्रीमेंटसाठी. विविंग it म्हणजे असं ते याला कन्सिडर करतायत ॲज अ मेकॅनिझम, हा एक मेकॅनिझम असणार, एक सिस्टम असणार टू डीपन म्हणजे आणखी खोल करण्यासाठी इंडिया जे सप्लाय चेनचं रेझिलियन्स आहे, म्हणजे ते स्ट्रेंथ आहे, त्याला आणखी स्ट्रॉंग करण्यासाठी. प्रमोट ग्रीन ट्रान्झिशन इनिशिएटिव्ह म्हणजे जे ग्रीन ट्रान्झिशन इनिशिएटिव्ह आहे आपले सोलार, विंड.
जे पण आपले ग्रीन एनर्जी सेक्टरशी संबंधित आहे त्याच्याबद्दल बोललं जात आहे. आणि फॅसिलिटेट टेक्नॉलॉजी ट्रान्सफर, आणि जे टेक्नॉलॉजी ट्रान्सफर आहे ते पण फॅसिलिटेट करणे, म्हणजे प्रत्येक गोष्टी जे आपलं ऊर्जा आहे, डिफेन्स आहे, फिनटेक, फायनान्स प्लस टेक्नॉलॉजी असे सेक्टर आहे, तिथे महत्त्वाचं असते की त्याचे जे कोर जे स्ट्रेंथ आहे ते काय असते? टेक्नॉलॉजी. ते ट्रान्सफर होणे पण गरजेचे आहे. जस्ट not की तुम्ही मशीन देताय, मशीनसोबत नॉलेज आणि टेक्नॉलॉजी देणं असते, त्यालाच आपण टेक्नॉलॉजी ट्रान्सफर म्हणतो. Defence and security cooperations also featured. Defence म्हणजे रक्षा, संरक्षण क्षेत्र आणि security cooperation also featured prominently. आणि या जी आता चर्चा झाली त्याच्यामध्ये महत्त्वपूर्णरित्या या आपलं संरक्षण क्षेत्रामध्ये पण सहकार्य करणे हे पण अधोरेखित झालं महत्त्वरित्या आणि रिफ्लेक्टिंग दाखवत आहे shared concern over regional and global stability. आणि ते त्यांचं कन्सर्न जे शेअर एकसार म्हणजे जवळपास सारखं आहे, मिळतं जुळतं आहे, ते दाखवतं की जे रिजनल आणि ग्लोबल स्टेबिलिटीसाठी महत्त्वाचं आहे. The timing of this renewed engagement, हे जे नवीन आपली जे एंगेजमेंट होत आहे, म्हणजे आपण सहकार्य होत आहे किंवा भेट होत आहे, त्याची टायमिंग is particularly consequential, म्हणजे एक काय म्हणू शकतो, एक परिणामा स्वरूप आहे, एका परिणामाचा एक आपल्याला काय भाग दिसतो आहे हे जे टायमिंग्स आहेत, ठीक आहे, की म्हणजे काहीतरी परिणाम झाला आहे कुठल्या तरी जे कॉन्सिक्वेन्स घडत आहे त्याचं, आणि ही टायमिंग हे दाखवत आहे की ही आताच का बरं मिळाले. Germany confronts an assertive Russia under Vladimir Putin, while India continues to grapple with terrorism and regional strategic pressure. या दोन कंट्रीजचे इथे जे करंट जे म्हटलं ना कॉन्सिक्वेन्शियल आहे जे एंगेजमेंट आहे, तर काय झालं की जर्मनी जे असर्टिव्ह म्हणजे प्रभुत्व त्याच्या प्रभावी किंवा असं आपलं नाही का एक प्रभुत्व दाखवणारा रशिया आहे, त्याच्यासोबत भांडत आहे आणि त्याचं नेतृत्व कोण करत आहे? व्लादिमीर पुतीन. आणि इंडिया ग्रॅपल म्हणजे झगडत आहे किंवा डील करत आहे कंटिन्युअसली कशासोबत? टेररिझम, आतंकवाद, दहशतवाद आणि रिजनल स्ट्रॅटेजिक प्रेशर. आणि रिजनल स्ट्रॅटेजिक प्रेशर म्हणजे चायनाकडनं, बांगलादेश आणि पाकिस्तान, असं या दोघांची आपापल्या लेवलवर सिच्युएशन आहे. हावेवर, तरी पण translating agreements into outcomes remain a persistent challenge. तरी पण हे जे एग्रीमेंट आहे ट्रेडशी संबंधित, फ्री ट्रेड ॲग्रीमेंट असेल EU सोबत किंवा जर्मनीसोबत आपण जे डील करतोय, ते आउटकममध्ये म्हणजे ते एक आपल्याला कोर रिझल्टमध्ये दिसणे हा एक पर्सिस्टंट म्हणजे निरंतर चॅलेंज आहे. As illustrated by म्हणजे हे कशाने एक्झाम्पल, हे कशामुळे आपल्याला फील होत आहे की हे चॅलेंज आहे? कारण की delays illustrated by delays in defence manufacturing projects and procurement commitments. आणि हे कशामुळे की डिले झालेले आहे आधी जे डिफेन्स मॅन्युफॅक्चरिंग प्रोजेक्ट्स आहे किंवा प्रोक्युरमेंट कमिटमेंट्स. प्रोक्युरमेंट म्हणजे कोणती गोष्ट ग्रहण करणे, मिळवून घेणे. जनरली आपण टेक्नॉलॉजी ट्रान्सफरबद्दल बोलू शकतो एक्झाम्पल म्हणून. Okay, then last para is beyond strategic and economic ties. Beyond एक बिहाइंड असते, बियॉन्ड म्हणजे ॲक्च्युली हा पेन चालत नाही, अदरवाईज आहे तुम्हाला एक्सप्लेन करता आलं असतं, सॉरी फॉर that. So एक बिहाइंड असते, बिहाइंड म्हणजे मागचं आणि बियॉन्ड म्हणजे त्याच्या पलीकडे, हे दोन words. So beyond strategic and economic ties, strategy आणि जे इकॉनॉमिक जे आर्थिक व्यवहार आहे त्याच्या पलीकडे पण जाऊन बोथ कंट्रीज आर, दोन्ही कंट्रीज आर सिकिंग म्हणजे त्यांना हवं आहे to strengthen people to people engagement, म्हणजे दोन्ही देशांचे जे नागरिक आहे एकमेकांशी त्यांचा संवाद किंवा कम्युनिकेशन व्हावं किंवा एक संपर्क व्हावं असं त्यांना मजबूत करायचं आहे. हे पण त्यांचं एक प्रायोरिटी आहे, especially in skilled labour mobility. आणि जे कुशल कामगार आहेत त्यांचं म्हणजे त्यांचं ट्रान्सफर म्हणू शकतो किंवा एक्झाम्पल जर्मनीमध्ये स्किल्ड लेबरची कमतरता आहे, ते इंडियामधनं ते तिथे जाणार आणि तिथे मग त्यांचं अशा प्रकारे एक एंगेजमेंट झालं पाहिजे पीपल टू पीपल. इथले लोक तिथे जाणार, तिथे जेव्हा इंडियातले लोक येत आहेत तिथे लोकलाइट सोबत त्यांचं प्रॉपर एंगेजमेंट झालं पाहिजे rather than unhealthy competition. Okay, with aging population and workforce shortage in Europe, Germany offers India an alternative destination for legal skilled migration at a time when other countries are tightening entry pathways. With aging population म्हणजे जे वयोवृद्ध होत आहे त्यांची population continuously and workforce shortage, जे तिथे कामगार नाही आहे युरोपमध्ये, जर्मनी ऑफर्स, जर्मनी एक आपल्याला काय ऑफर करतो इंडियाला, एक अल्टरनेटिव्ह डेस्टिनेशन, एक अशी जागा जिथे लीगल स्किल्ड मायग्रेशन म्हणजे लोक जाऊ शकतात. मायग्रेशन म्हणजे काय होतं की एका जागेवरून दुसऱ्या जागेवर स्थलांतरण होणे. ॲट अ टाइम जेव्हा की अशा वेळी जेव्हा अदर कंट्रीज, स्पेशली आपण USA बद्दल म्हणू शकतो, जे आपल्या एंट्री पाथवेज आहे ते टायटनिंग म्हणजे टाईट करत चालले आहे. कॅनडा झालं, US, अशा जे मेन कंट्रीज होत्या जिथे इंडियन लोक प्रिफर करायचे जायसाठी ॲज अ NRI म्हणा किंवा skilled workers. Ultimately while convergence on paper is evident, ठीक आहे, शेवटीपर्यंत म्हणजे काय म्हणतात अंततः म्हणत आहे जेव्हा की हे जे संवाद डील आपण पेपरवर दिसत आहे, the real test lies in effective implementation. तरी पण खरी याची परीक्षा कधी असणार की हे इम्प्लिमेंट होतं का, म्हणजे हे लागू होतं का. ठीक आहे.
हे वोकॅब्स आहे. कन्व्हर्जन्स म्हणजे एकत्रित येणे, अलाइनमेंट, कन्व्हर्जन्स, युनिटी. डायव्हर्जन्स असते दूर दूर जाणे, कन्व्हर्जन्स येणे, एकत्रित येणे. आणि एकत्रित येऊन आपण काय करतोय? एक एंगेजमेंट करतोय, कम्युनिकेशन करतोय, त्याला कन्व्हर्जन्स म्हणतात. रिकॅलिब्रेटिंग म्हणजे पुनर्समायोजन करणे, म्हणजे ॲडजस्टिंग अगेन, रिॲडजस्टिंग, मॉडिफाईंग किंवा कॅलिब्रेट करणे. म्हणजे हे पण होते की चेक करणे, पडताळणी करणे, जाच करणे. तर रिकॅलिब्रेटिंग म्हणजे पण आपण एका प्रकारे परत बघत आहोत, करण्यासारखं आहे का. प्रॅग्मॅटिक, प्रॅक्टिकल जे तुम्हाला सांगितलं, हा युजली येतो, बट व्यवहार्य आहे. रेझिलियंट, एबल टू रिकवर, लवचिक, टिकाऊ, म्हणजे बाउन्स बॅक करतो. रॉबस्ट आहे, अडॅप्टिव्ह आहे. रिइटरेटेड, रिपीटेड, पुन्हा सांगितले. रिअफर्म्ड, रिस्टेटेड, ओके. आणि कॉन्सिक्वेन्शियल म्हणजे महत्त्वपूर्ण, सिग्निफिकंट, क्रिटिकल, इम्पॉर्टंट, ठीक आहे. असर्टिव्ह, फोर्सफुल, ठाम आणि अग्रेसिव्ह आहे, फर्म आहे. जे पुतीन होते त्यांच्याबद्दल असर्टिव्ह वर्ड यूज केला होता. प्रोक्युरमेंट म्हणजे एक्विजिशन, खरेदी प्रक्रिया, कोणती गोष्ट आपण मिळवून घेतो आहे, एक्वायर करतो आहे. सोर्सिंग, ठीक आहे. मोबिलिटी, मुवमेंट, स्थलांतरण, हालचाल, मायग्रेशन आहे ना, मुवमेंट, फ्लेक्झिबिलिटी. इम्प्लिमेंटेशन, एक्झिक्युशन करतो आहे, अंमलबजावणी, लागू कसं होणार, execution, enforcement. So question, what is the central theme of the passage? Military rivalry in Europe. युरोपबद्दल military रायव्हलरीबद्दल, rivalry म्हणजे प्रतिद्वंद्वता किंवा शत्रुत्व भाव एकामेकांशी, सैन्य, असं काही बोललं गेलंय का? डेफिनेटली not, असं तर काही बोललं गेलं नाहीये. Ideological alignment between India and Germany. इंडियाबद्दल, इंडिया आणि जे जर्मनीची आयडिओलॉजिकल, विचारिक जे एकत्रित किंवा अलाइनमेंट म्हणजे काय, जुळवाजुळव होणे, त्याच्याबद्दल बोललं गेलं आहे का? सो पर्टिक्युलर त्याबद्दल नाही बोललंय, बस मेन्शन केलं होतं. Strategic cooperation despite geopolitical differences. जे स्ट्रॅटेजिक कॉपरेशन, जरी त्यांचे जिओपॉलिटिकल डिफरन्सेस आहे in terms of ideology, political alignment असूनही त्याच्यावर येऊन तुम्हाला कॉपरेशन करणं गरजेचं आहे असं म्हटलं गेलं आहे. दोघांचा हितामध्ये राहील असं म्हटलं गेलं आहे. हां, असं मेन्शन होतं. ऑप्शन डी बघूया की म्हणजे सी ला करायचं आधी. Decline of multilateral trade agreements, असं डिक्लाइन कुठे झालं असं तर म्हटलं नाही आहे, बट हां, कम्पेअर केलं होतं की चायनाचं जास्त आहे, इंडियाचं कमी आहे. बट डिक्लाइन वगैरे इंडियाचं आधी जास्ती होती आणि आता कमी झालं असं नाही म्हटलं. So option C we can mark. Okay, it is not working, that's why I'm बघा काय करताय काम. Okay, let's see.
Then why is India EU free trade agreement consider significant? हे इंडिया आणि युरोपियन युनियनचं फ्री ट्रेड ॲग्रीमेंट का बरं महत्त्वाचं आहे? It resolve defence dispute. हे पर्टिक्युलरली डिफेन्स डिस्प्यूटबद्दल तर होतच नाही, सो ते सॉल्व्ह बी करेल असं याचा अर्थ होत नाही. It reduces China's influence completely, extreme word आलंय, राईट? कम्प्लिटली, की चायनाचा प्रभाव पूर्णपणे कमी करणार असं पण नाही म्हटलं आहे. It strengthen supply chain and technology cooperation. हां, हे थोडं सप्लाय चेन आपलं सुधारेल, मजबूत करेल आणि टेक्नॉलॉजी कॉपरेशन ठीकठाक करेल किंवा म्हणजे सहकार्य वाढवेल. It eliminates trade deficit. असं पण नाही की आपलं जेवढी पण व्यापारिक तूट आहे एकमेकांसोबत ते कम्प्लिटली एलिमिनेट होऊन जाणार, संपून जाणार असं नाही होणार. So option C. Which of the following best describe the author's tone? ऑथरची tone कसं आहे, म्हणजे ऑथर बोलताना शब्दांना कसं व्यक्त करत आहे? एक अलार्मिस्ट आहे की म्हणजे ते आपल्याला अलार्म करत आहेत किंवा वॉर्न करत आहेत की असं होईल, संभाव्य धोका वगैरे बद्दल. सो असं तर नाही म्हटलं. स्केप्टिकल म्हणजे संदिग्ध आहे त्यांच्या काही गोष्टी, म्हणजे ह्या जे त्यांच्याबद्दल जे ज्यांच्याबद्दल ते मेन्शन करतायत त्यांना घेऊन काही स्केप्टिकल संदिग्ध आहे का नाही. प्रॅग्मॅटिक, प्रॅक्टिकल वाटत आहे का? हां, प्रॅक्टिकल बोलत आहे की तुमचे जे पण डिस्प्युट्स आहे, आयडिओलॉजिकल डिफरन्सेस आहे, त्याच्यावर जाऊन तुम्हाला political sorry trade economic cooperation करणे गरजेचं आहे, जेणेकरून एकामेकांच्या गरजा पूर्ण केल्या जाऊ शकते. तुमच्याकडे स्किल लेबर नाही, आमच्याकडे जास्ती आहे, आम्ही तुम्हाला ट्रान्सफर करू, आमचे चॅलेंजेस वेगळे आहे, तुमचे वेगळे आहे, डिफेन्समध्ये कॉपरेशन करणे गरजेचं आहे, राईट? सो प्रॅक्टिकल हा होता आणि इनडिफरंट म्हणजे वेगळा काही, सो डेफिनेटली वेगळं वगैरे काही नाही, मतांतर वगैरे नाही दाखवलं. So option C, pragmatic. Question 5, according to passage, one major obstacle to deepen cooperation is, म्हणजे जे त्यांचे मेजर ऑब्स्टेकल अडथळा काय आहे की जेणेकरून ते कॉपरेशन डीपन, हा इथे डीपन पाहिजे होता, सो थोडा रॉंग झालं. सो कॉपरेशन डीपन करण्यासाठी काय अडथळा येत आहे? Lack of political dialogue. Political dialogue तर आताच होत आहे, सो आणि उलट चांगलं ट्युनिंग दाखवली गेली आहे, सो तो इश्यू नाही आहे. पब्लिक अपोजिशन बोथ कंट्रीज असं पण काही म्हटलं नाही. Delay in implementing agreed projects, हां हे होतं थोडं आयडिओलॉजिकल रिजिडिटी, त्याच्या वर येऊन नाही भेटलेले आहेत, सो हे रिजिडिटीचा इश्यू राहिला नाही आहे. सो डिले इन इम्प्लिमेंटेशन होत आहे. Okay, which of the following can be inferred from the passage? पॅसेजमधून काय आपण आयडिया लावू शकतो की हा एक इश्यू बद्दल बोलला गेला आहे. India and Germany agree on all geopolitical issues.
India आणि जर्मनी प्रत्येक जिओपॉलिटिकल इश्यूवर ॲग्री आहेत, सहमत आहेत, असं आहे का? Definitely not. पहिलाच एक जो इन्सिडेन्स मेन्शन केला होता रशियावर, इंडियाचं स्टान्स वेगळं आहे, जर्मनीचं वेगळं आहे. सो असं तर होतच नाही. Trade ties automatically ensures security cooperation, म्हणजे जे ट्रेड टाईज होते आपण जे आपण डील करत आहोत ते ऑटोमॅटिकली आपोआप इन्शुअर करताय की सिक्युरिटी कॉपरेशन, तो पण नाही. म्हणजे सिक्युरिटी हे तर उलट ह्या गोष्टी होऊन डिले होत आहे, आतापर्यंत झालं नाही असं म्हणतायत, किंवा जे व्हायला आपण ॲग्री केलं होतं ते वाले नाही होत आहेत, डिले होत आहेत. Strategic intent must be match by execution. हां, स्ट्रॅटेजिक म्हणजे तुम्ही सगळं केलं, प्लॅन केलं आहे, आखणी केली आहे, बट त्याला इम्प्लिमेंटेशन एक्झिक्यूट कसं करणार ते चॅलेंज ठरत आहे. त्याच्याबद्दल बोललं गेलं, दोन तीनदा बोललं गेलं. Labour mobility is Germany's primary concern. त्यांचं प्रायमरी कन्सर्न फक्त लेबर मोबिलिटी आहे का? नाही आहे. त्यांचं डिफेन्स पण आहे आणि स्किल्ड लेबरचं शॉर्टेज पण आहे. सो ऑनली प्रायमरी हा नाही आहे. सो ऑप्शन सी इथे आपल्याला इनकरेक्ट सेगमेंट म्हणजे एरर पाहायचं आहे. India and Germany has reiterated their commitment to deepen strategic economic ties. जर्मनीने केलं आहे रिइटरेटेड म्हणजे ते करून चुकले आहे वारंवार उच्चार त्यांच्या कमिटमेंटबद्दल की त्यांना डीपन करायचं आहे स्ट्रॅटेजिक आणि economic ties amid global uncertainty. जे ग्लोबल अनसर्टनिटी आहे त्यामध्ये त्यांना आपले टाईजला स्ट्रॉंग केलं पाहिजे असं त्यांनी पुनरुच्चारण केलं याचं. सो इथे एरर काय वाटत आहे? इंडिया अँड जर्मनी हॅज म्हणजे हॅज सिंग्युलर नाऊनसाठी होतं, पण इथे दोन नाऊन आणि ते पण कनेक्ट होत आहेत वेगवेगळे नाउन्स आणि कनेक्ट होत आहेत अँडनी. सो इथे हॅव येणार. सो इथे ऑप्शन बी मध्ये एरर आहे. So this are the answer. आज आपण इथेच थांबूया because pen work नाही करत आहे. Already we are late due to some technical issue. I am working on that, but till then आपली जी सिरीज स्टार्ट झाली 5 वोकॅब डेली, ते नक्की बघा, त्याला रिवाईज करा. सो वोकॅबलरी 6 महिन्यामध्ये 1000 words we will be covering that. आणि डेफिनेटली त्याच्या एक्झामचा फायदा होईल. मिनिमम 5 मार्क्स तिथे आपले निघून जातात इझिली. आणि डेली आपलं Editorial नक्कीच करा, कारण की ते महत्त्वाचं आहे as a practice. RC vocab पण होतो इथे आणि रीडिंग प्रॅक्टिस होतं आणि आपल्याला जे वेगवेगळे क्वेश्चन प्रॅक्टिस आपण करतात तेच आपल्याला बेनिफिट्स होतो. So thank you for that. आणि once again please excuse me की I am truly sorry for that की आज टेक्निकल इश्यूजमुळे लेट झालं आणि त्यातही पेन वगैरे हे वर्क नाही करत आहे. सो आपण चांगल्यापणे नाही करू शकलो, बट let's hope की उद्यापासनं सर्व ठीक राहणार. So thank you, take care, bye bye, all the best.